तर नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. आज मी आलेली आहे सकाळी सकाळी आमच्या काजूच्या बागेमध्ये. काजू काढायला आलेली आहे मी. काजू काढायला सुरुवात करायची. हे असे वाऱ्याने खाली पडतात, ते आता काढायला सुरुवात करायची. आणि वरती पण पिकलेले असतात काय, ते काठीने झाडून काढायचे आणि ते नंतर गोळा करायचे. आज सकाळी लवकरच आले आहे मी. तर तुम्ही बघू शकता आमची काजूची बाग आणि तुम्ही पण बघा नक्की. नंतर मी काजू काढल्यानंतर तुम्हाला दाखवेन. चला बाय बाय. छोटासाच एवढासाच व्हिडिओ करते.